ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अशोक पवार हे लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांचे मुरबाडमधील ओरिएंटल कंपनीसमोर चाळीचं बांधकाम सुरू आहे. 15 जानेवारी रोजी अशोक पवार हे त्यांच्या साईटवर बसले असताना नितीन तेलवणे आणि 10 ते 15 जणांनी पवार यांच्यावर लोखंडी रॉड आणि बांबूने हल्ला केला. या हल्ल्यात अशोक पवार यांच्या पाठीला व हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांना उपचारासाठी उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. या हल्ल्यानंतर अशोक पांडुरंग पवार यांच्या फिर्यादीवरून नितीन तेलवणे व त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुरबाड पोलीस ठाण्यात भादवी कलम 327, 384, 452, 143, 147, 148 आणि 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होऊन 15 पेक्षा अधिक दिवस झालेत. त्यानंतरही आरोपीला मुरबाड पोलिसांनी अटक केली नसून आरोपी नितीन हा पोलीस ठाण्यासमोरच राजकीय वरदहस्ताखाली फिरत असल्याचा आरोप पवारांनी केलाय.
नितीन तेलवणे म्हणून आहे नगरसेवक मुरबाडचा, त्याची बायको आणि त्यांनी ते प्लॅन करून मला माणसं पाठवली होती. मी सांगितलं की या बसून बोलूया, परंतु ते काय आले नाही बसायला. डायरेक्ट 15 तारखेला आले आणि मला मारझोड चालू केली. माझं बांधकाम मुरबाडचं डोल्याचा पाडा तिथे कालूबालू धाब्याच्या समोर मुरबाडला चालू आहे चालीचं काम.
किती पैशाची मागणी केली होती तुमच्याकडे?
त्यांनी रूम मागे 50,000 रुपये मागत होता मला. गटाचा नगरसेवक आहे.
या संदर्भात तुम्ही पोलीस तक्रार केलेली आहे का?
माझी FIR 18 तारखेला FIR घेतली. आम्ही थोडं पोलीस स्टेशनला हे करून अर्ज वगैरे करून ते CPला वगैरे, त्यानंतर माझी तक्रार घेतली. पण 18 तारखेपासून तो आत्तापर्यंत खुलेआम फिरतो मुरबाडमध्ये, म्हशामध्ये, पण त्याला अरेस्ट होत नाही आहे.
तुमची पोलिसांकडून काय मागणी आहे?
माझी पोलिसांवर एकच मागणी आहे, तुम्ही राजकीय दबावाला बली पडू नका, मला न्याय द्या. हां, मला तुमच्याकडनं माझ्या न्यायाची अपेक्षा आहे. त्याला अरेस्ट करा, हां, कायद्याने त्याला जो गुन्हा होईल त्याला ते शिक्षा द्या, बस माझी एवढी म्हणणं आहे.
Bureau report, Swanand media, Murbad.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.